कोणता झोन आहे तुमच्याकडे?
झोन क्रमांक 1 रामपुरी कॅम्प.
हा,
रामपुरी कॅम्प झोन क्रमांक 1.
काही कधी चक्कर मारता तुम्ही तिकडे?
हो, चालू असते सर.
दाखव रे रामपुरी कॅम्प फोटो दाखव. तुमचं
सर बडनेरा झोन, झोन क्रमांक 4.
मीच दाखवतो ना, सर्व फोटो माझ्याजवळ आहे.
कुठल्याच गोष्टीवर लक्ष नाही. सगळ्या जिथं तिथं शहरात पूर्ण जिथं तिथं कचरा पडलेला आहे. मेन रोड पाहिलं तर तसाच आहे. काही जबाबदारी नाही का तुमच्या? मेन रोडवर कचरा कसा असू शकते? दस्तूरनगरच्या चौकात कचऱ्याचा ढिगारा आहे, तिथं गाया पन्न्या खाऊ राहिल्या. हा झोन, हा एक आपण तिथं बसला, हे कोणाकडे आहे? राजापेठ कोणाकडे आहे?
सर.
कोणाकडे आहे राजापेठ? त्या वामन हरिपेठेच्या इथं ते कचरा आहे, ढीग आहे, जा त्याचा फोटो काढून आणा आता.
हो सर. हो सर.
माहिती अधिकारी ठेकेदार नाही ते, नाही कर्मचारी नाही, नाही नाही क्लिअर आहे. वामन हरिपेठेच्या तिथं जा, या चौकातच तुमच्या कचऱ्याचा ढीग दिसते तुम्हाला. साहेब हा कचरा तुम्हाला इथं या चौकात जर कचरा दिसत असेल तर मग काय?
जव्हार गेट.
हे जव्हार गेटचा पार तुमच्या इकडे आहे ना, तो फोटो काढून आणा तुमचा. जा वामन हरिपेठेचा तुमचा फोटो काढून आणा आणि दाखवा इथं. म्हणजे जो चौकात जे शहराचं हृदयस्थान आहे त्या हृदयस्थानी जर तुमच्या इथं कचरा असेल तर मग तुम्ही बाकी ठिकाणी काय लक्ष देता? काय लक्ष आहे तुमचं?
साहेब.
याने काय सगळे आयुक्त जबाबदार आहेत काय की आयुक्तानच पाहिलं पाहिजे सगळं? तुमच्या नियुक्ती कशासाठी आहे? फक्त ठेकेदारासोबत संगनमत करायसाठी.
वा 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 वा.
ठेकेदार लोक उभे करते, उभे केल्यानंतर त्याने 50-50 रुपये देते आणि घरी पाठवते. हे वस्तुस्थिती आहे या शहरातली आज.
2 वर्षापासून पीएफ नाही भरला त्यांनी कर्मचाऱ्याचं, 2 वर्षापासून.
कर्मचाऱ्याचा पीएफ भरला नाही, तिकडे कर्मचारी आंदोलनाला बसले आहेत. कोण आहे जबाबदार आहे आंदोलनासाठी?
खासदार साहेब, गाडगे महाराजच्या मूर्तीच्या समोर यांचे कंटेनर आहे, कंटेनर आहे, विचारा त्यांना कंटेनर साफ होते का म्हणा त्यांना.
त्या ठेकेदाराची काही जबाबदारी नाही काय?
कंटेनर गाडगे महाराजच्या समोर, ज्या गाडगे महाराजांनी स्वच्छतेसाठी उभं आयुष्य हे केलं आहे.
सकाळी ठेकेदार माणसं उभे करते, त्याचे ड्रेस चढवते, त्याचे फोटो काढते आणि 50 रुपये त्याच्या हाती देते, त्याला घरी पाठवते. हे काय प्रकार चालू आहे? आणि तुमचं काय नियंत्रण नाही त्याच्यात? चला बाजूला तुम्ही, एक मिनिट बाजूला. काय नियंत्रण आहे तुमचं? जबाबदारी तर सांगा तुम्ही. आले का ठेकेदार इथं? हे ऑक्सिजन पार्क आहे, कोणाकडे ऑक्सिजन पार्कचा भाग? काय मॅडम, काही जबाबदारी नाही का आपली? मग हे असं ऑक्सिजन पार्कच्या ठिकाणी आपण जर कचरा काढ टाकत असू तर ऑक्सिजन पार्क कशासाठी केला? कशासाठी पैसे कमावले लोकांचे?
खासदार साहेब, खासदार साहेब, त्याचं नाव ऑक्सिजन पार्क.
जनतेचा पैसा आहे ना.
खासदार साहेब, बळवंत भाऊ, नाव ऑक्सिजन पार्क म्हणजे एवढा चांगला तो विषय ऑक्सिजन पार्क, त्याच्या समोर एवढे मोठे कचऱ्याचे ढिगार, म्हणजे साला म्हणजे रत्तीभर शरम नाही या लोकांना. म्हणजे नाव ऑक्सिजन पार्क म्हणजे एक ठिकाण अमरावती शहरातलं एक ठिकाण चांगलं आहे किंवा ऑक्सिजन पार्क आहे, यांना एवढी लाज वाटत नाही. इतक्या वेळा फोन केले आणि एवढी लाज वाटत नाही की त्याचं नाव ऑक्सिजन पार्क आहे, त्याच्यासमोर कचरा टाकू नका. पण बेशरम निर्लज्ज लोक आहे बिलकुल.
कंपोस्ट डेपो झाला तिथं. कारण साहेब, म्हणजे कठीणच परिस्थिती आहे. ऑक्सिजन पार्क त्याच्या बाजूनच कचरा पडलेला आहे.